बोला पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्रोते हो, माऊली आपल्याला समजवतात, जैशी दीपकळिका धाकुटी परी बहु तेजाते प्रगटी, तैसी सद्बुद्धी हे थेकुटी म्हणून नये. पार्था बहुती परी हे अपेक्षिजे विचारशुरी, जे दुर्लभ चराचरी सद्भावना. अनिका सारिका बहुसू जैसा न जोडी परिसू, का अमृता चालेशु दैव गुणे. तैसी दुर्लभ जे सद्बुद्धी जे परमात्माची अवधी, जैसा गंगेची उद्धी निरंतर. जे आणिक लाणी नाही ते एकची बुद्धी पाही अर्जुना जगी. हे ते दुर्मती जे बहुदासे विकृती, तेच निरंतर रमती अविवेकी. म्हणून तया पार्था स्वर्ग संसार नरकावस्था, आत्मसुख सर्वथा दृष्टी नाही. श्रोते हो, माऊली आपल्याला त्याचा भावार्थ समजवतात. ज्याप्रमाणे दिव्याची ज्योत लहानच असते तरी पण मोठा प्रकाश पाडते, त्याप्रमाणे ही सद्बुद्धी अल्प जरी असली तरी तिला लहान समजू नये. अर्जुना, जे विचार निष्णात ज्ञानी आहेत ते अशा बुद्धीची अनेक प्रकारे उत्कट इच्छा करतात, कारण ती सद्बुद्धी सहज प्राप्त होण्यासारखी नाही, तर फारच दुर्लभ आहे. ज्याप्रमाणे इतर दगडाप्रमाणे परीस काही पुष्कळ सापडत नाही अथवा लेश मात्र अमृत प्राप्त होण्यास देखील तसा दैवयोगच लागतो, त्याचप्रमाणे परमेश्वर प्राप्तीतच जिचे अंतिम पर्यवसान होते तशी ती सद्बुद्धी फार दुर्लभ आहे. ज्याप्रमाणे गंगेचे परिवसन निरंतर समुद्रच आहे, त्याप्रमाणे अर्जुना जिला ईश्वर प्राप्ती वाचून दुसरी काही प्राप्ती नाही, अंतिम साध्य नाही, अशी ती जगामध्ये एकच बुद्धी सद्बुद्धी आहे असे जाण. इच्छाशिवाय इतर बुद्धी त्या दुर्बुद्धी होत, की ज्या बुद्धीत फार विकार उत्पन्न होतात अशा बुद्धीच्या ठिकाणी जे अविचारी आहेत तेच नेहमी रममाण होतात. म्हणून अर्जुना, त्याच अविवेकी लोकांना स्वर्ग संसार किंवा नरकाच्या प्राप्त होते, परंतु त्यांना आत्मसुखाचे मुळीच दर्शन होत नाही. वेदाचार्य बोलती केवळ कर्म प्रतिष्ठिती, परी कर्मफळे असक्ती धरुनिया. म्हणती संसारी जन्मिजे यज्ञादि कर्म कीजे, मग स्वर्ग सुख भोगिजे मनोहर. येत हे वाचुनी काही आणि सर्वथा सुखची नाही, ऐसे अर्जुना बोलती पाही दुर्बुद्धी ते. देखे कामना अभिभूत होनी कर्मे आचरत, ते केवळ भोगी चित्त देऊनिया क्रियाविशेषे बहुते न लोपिती विधिते निपुण होऊन धर्माते अनुष्ठिती. परी एकची कुडे करीती जे स्वर्ग कामू मणी धरिती यज्ञपुरुषा चुकती भोगता जो. जैसा कर्पुराचा राशी कीजे मग अग्नी लावून दिजे का मिष्टानी संचरविजे काळकुट्ट. देवे अमृत कुंभ जोडला तो पाये हाणून उलंडलिला तैसा नासिती धर्मो निपजला हेतुकपणे. सायासे पुण्य अर्जिजे मग संसारू का अपेक्षिजे परी तिने काय कीजे अप्राप्य देखे. जैसे राघवनी रससोये निकी करुणिया मोले विकी तैसा भोगासाठी अविवेकी धाडीशी धर्म. म्हणून हे पार्था दुर्बुद्धी देख सर्व तया वेदवादरता मनी वसे. श्रोते हो, माऊली आपल्याला याचा भावार्थ समजवतात. ते वेदाचे आधाराने अर्थात प्रमाणपूर्वक बोलतात व दुर्दैवाने वेदाच्या श्रावक वचनावर जोर देऊन केवळ कर्मयोगानेच श्रेष्ठत्व प्राप्त करतात, श्रेष्ठत्व स्थापन करतात, परंतु त्या पूर्वजन्म स्वर्गादी फलावर लोभ ठेवतात. ते असे म्हणतात की मृत्यूलोकी जन्मास यावे, यज्ञादिक कर्मेच करावीत व आल्हाददायक असे स्वर्गसुख भोगावे. अर्जुना, ते दुर्बुद्धी लोक नेहमी असे म्हणतात की या लोकात जीवाला स्वर्गसुखा वाचून प्राप्त करून घेण्याच्या साधनानुष्ठाना वाचून दुसरे कर्तव्यच नाही, आणखी दुसरे सुख मुळीच नाही. असे पहा, कामनासक्त होऊन फलाभिलाष भाराने दडपून जाऊन न केवळ भोगजन्य सुखावर चित्तवृत्ती नजर ठेवूनच कर्मे करीत असतात व अनेक प्रकारची क्रियात्मक अनुष्ठाने विधीचा मुळीच लोप होऊ न देता ती शेवटास नेण्याकरिता फार दक्षतेने धर्माचरण करतात. परंतु अर्जुना, ते एकच गोष्ट फार वाईट करतात, ती ही की ते मनामध्ये स्वर्गाची इच्छा धारण करतात आणि यज्ञभोक्ता जो ईश्वर त्याला विसरतात. ज्याप्रमाणे कापुराचा ढीग करावा आणि त्याला आग लावून द्यावी अथवा मिष्टान्नात काळकुट्ट विष मिसळावे किंवा दैवयोगाने मिळालेल्या अमृताचा घडा पायाने लात मारून लवंडून द्यावा, त्याप्रमाणे धर्मानुष्ठानाने संपादन केलेला धर्म क्षणिक फलप्राप्तीचे इच्छेने वाया घालवितात. अर्जुना, विचार कर की मोठ्या परिश्रमाने पुण्य संपादन करावे, मग संसाराची क्षणिक इच्छा का करायची याचे आश्चर्य वाटते. परंतु काय करावे हे त्या अज्ञानी लोकांना सद्बुद्धी प्राप्त झाली नसल्यामुळे समजत नाही. अरे, उत्तम स्वयंपाकी नाना तऱ्हेचा चांगला स्वयंपाक तयार करून तो लोभाने द्रव्य घेऊन विकते, त्याप्रमाणे हे अविचारी लोक सुखोपभोगासाठी अनेक परिश्रम करून संपादलेला हत्तीचा धर्म निष्फळ दवडतात. म्हणून अर्जुना, वेदातील अर्थवादात मग्न झालेल्या लोकांच्या मनात सर्व प्रकारे ही दुर्बुद्धीच वास करते, हे लक्षात ठेव. तिन्ही गुणी आवृत्त हे वेद जाणे निभ्रांत, म्हणून उपनिषदादी समस्त सात्विक ते. येर रजमात्मक जेत निरूपी जे कर्माधिक, जे केवळ स्वर्ग सूचक धनुर्धरा. म्हणून तू जाण हे सुखदुःखासीच कारण, येत जने अंतकरण रिगोदेशी. तू गुणत्रयेची अवेरी, मी माझे हे न करी, एक आत्मसुख अंतरी विसंब जनी. श्रोते हो, माऊली आपल्याला याचा भावार्थ समजवतात. तू निश्चयाने असे समज की वेद सत्व रजतम या तीन गुणांनी व्याप्त भरलेले आहेत. म्हणून सर्व उपनिषदाची मात्र ज्ञान प्रधान असल्यामुळे सत्वगुणामध्ये गणना केली जाते. धनुर्धरा, बाकीचे वेदाचे भाग ज्यामध्ये कर्म, उपासना इत्यादींचे निरूपण केलेले आहे ते सर्व रजतम या गुणाने युक्त आहे, कारण ते केवळ स्वर्गसूचकच आहेत. म्हणून तू असे पक्की समज की हे रचनात्मक भाग केवळ सुखदुःखांनाच कारण आहेत. ह्याकरिता तू आपले मन कदाचित तेथे शिरू शकशील हो, पण तेथे तसे जाऊन देऊ नकोस. तू त्रिगुणांना टाकून दे. मी व माझे असा अहम माध्यमात धरू नकोस. अंतकरणात असा आत्म स्वरूप सुखाला विसरशील, पण विसरून जाऊ नकोस हो. जरी वेद बहुत बोलिले, विविध भेद सुचिले, तरी आपण हित आपुले तेची घेपे. जैसा प्रगटीला गमस्ती, अशेष ही मार्गे दिसती, तरी तेतुलेही काय चाले जती सांगे मज. का उदकमय सकळ, जरी जहाले असे महितळ, तरी आपण घेपे केवळ अर्थी जियोगे. जैसे ज्ञानीये जे होती, ते वेदार्थे विवरिती, मग अपेक्षित जे स्वीकारिती शाश्वत जे. श्रोते हो, माऊली आपल्याला याचा भावार्थ समजवतात. जरी वेदात पुष्कळ गोष्टी सांगितल्या आहेत व अधिकार भेदाने अनेक प्रकारचे साधन मार्गही सुचवलेले आहेत, तरी त्यातील आपण आपले ज्यात हित असेल ते तेवढे घ्यावे. अरे, जसे सूर्योदय झाल्यावर सर्वच्या सर्व रस्ते दृष्टीस पडतात, परंतु त्या सर्वच रस्त्यांनी का मनुष्य चालतो? सांगा बरे. अथवा सर्व भूतल जरी जलमय झाले तरी आपण आपल्या गरजेपुरतेच त्यातील पाणी घेतले पाहिजे. त्याप्रमाणे ज्ञानी जे आहेत, जे विचारवान मुमुक्षु आहेत, ते वेदांताचा विचार करतात. मग वेद तात्पर्य विषयभूत व आपल्याला अपेक्षित अशा शाश्वत ब्रह्मतत्वाचाच तेवढा स्वीकार करावा. म्हणून ऐके पार्था याची परी पाहता तुझ उचित होय आता स्वकर्म हे. आम्ही समस्तही विचारिले तव ऐसेची हे मना आले, जे सांडिजे तुवा आपले विहित कर्म. परिकर्म फळी आसन करावी आणि कुकर्मी संगती न व्हावी, हे सत्क्रियाची आचरावी हेतु विन. श्रोते हो, माऊली आपल्याला याचा भावार्थ समजवतात. म्हणून अर्जुना, या सर्व गोष्टीचा विचार करून पाहिले असता तुला आता स्वकर्मच उचित म्हणजेच निश्चित फलप्रद आहे. आम्ही सर्व गोष्टीचा विचार करून पाहिला तेव्हा आम्हाला आमचे मनात जे हे असेच उचित म्हणून आले की तू आपले विहित असे कर्तव्य कर्म सोडू नयेस, मात्र कर्मफलाची इच्छा ठेवू नकोस आणि निषिद्ध कर्माकडे प्रवृत्ती होऊ देऊ नकोस. हे सत्कर्माचेच निष्काम वृत्तीचे आचरण करावेस. तू योगयुक्त होऊनी फळाचा संगू टाकुनी मग अर्जुना चित्त देऊनी करी कर्मे. परी आदिरिले कर्म दैवे जरी समाप्तीचे पावे तरी विशेषे तेथ तोषावे हेही नको. की निमित्ते कोण एके ते सिद्धी न वचता ठाके तरी तेथेचे अपरिचोखे क्षोभावेना. आचरिता सिद्धी गेले तरी काजाची कीर आले परी ठेलिया सगुण झाले ऐसेची मानी. देखी ते तुलाले कर्म निपजे ते तुले आदिपुरुषी अर्पिजे तरी परिपूर्ण सहजे झाले जाणे. देखे संता संत कर्मी हे जे सरिसेपन मनोधर्मी तेची योग स्थिती उत्तमी प्रशंसिजे. श्रोते हो, माऊली आपल्याला त्याचा भावार्थ समजवतात. अर्जुना, तू निष्काम कर्मयोगाने युक्त होऊन फलाची इच्छा टाकून मन लावून वेदविरहित कर्म करावीस, परंतु दैवानुकूलतेने आरंभिलेले कर्म जरी या दैवयोगानेच यथा गिसांग पूर्ण झाले तरी त्याचा विशेष संतोष मानावा हेही नको. किंवा कोणत्याही कारणाने ते कर्म सिद्धीस न जाता तसेच राहिले तर तरी त्याबद्दल मनात असंतोष मानून आरंभिलेले कर्म करताना जर शेवटास गेले तर ते खरोखर आपल्या उपयोगालाच आले, परंतु कदाचित विघ्न येऊन अपुरे राहिले तरी ते सफल झाले असे समज. कारण असे पहा, जेवढे म्हणून आपल्या हातून कर्म घडेल ते तेवढे सर्वच ईश्वराला अर्पण केले म्हणजे ते साहजिकच सहजरित्या पूर्ण झाले असे समज. आणखी असे पहा की पूर्ण अपूर्ण किंवा चांगल्या व वाईट कर्माचे बाबतीत मनोधर्मसारखा समतोल राहणे हीच योगस्थिती होय. तिचीच ज्ञाते लोक वाखाणगी करतात. गोपाल कृष्ण भगवान की जय.